नमस्कार, रुचिराज रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणातील पारंपरिक लोकप्रिय प्रत्येकाच्या घराघरात बनवली जातात ती म्हणजे रायवळ आंब्यांची साटं. चला तर मग साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला आज दाखवते. साहित्य: रायवळ आंबे, चवीनुसार साखर आणि तूप. कृती: आंबे स्वच्छ धुवून कोरडे करून त्याचा रस काढणे. तो काढलेला रस मिक्सरमध्ये फिरवून घेणे. हे करण्याचे कारण साठ सगळीकडनं सारखी दिसते. नंतर त्या रसात चवीनुसार थोडी साखर घालणे. रसात साखर घातल्याने साठ चिवट होत नाही आणि रस आणि साखर एकत्र करून गॅसवर मंद आचेवर गरम करणे, कारण रायवळ आंब्यांचा रस पातळ असतो आणि साठही लवकर सुकते म्हणून. ताटाला तुपाचा हात फिरवून घेणे आणि गरम रस ताटात ओतणे आणि हाताने ताट ह ताट हलवून सगळीकडे रस पसरवणे आणि ताट उन्हात ठेवणे. दोन ते तीन दिवसांनी साटं परतून सुती कपड्यावर घालणे. तीन ते चार दिवसांनी साठ सुकल्यावर बंद डब्यात ठेवणे. ही साटं वर्षभर चांगली राहतात. अशी ही आंबट गोड साटं आपण वर्षभरात कधीही खाऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि शेअरसुद्धा करा.